नमस्कार, मी सुनीता पटायत आपल्या happy gardeningमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला टाकाऊपासून टिकाऊ कसे तयार करायचे हे मी पॉट एका भरणीचा तयार केलेला आहे. तो कसा तयार करायचा ते मी सांगत आहे. हे पहा, ही माझी खराब झालेली भरणी आहे आणि ती आत्ता मी टाकून देणार होते, पण टाकून देण्याच्या आधी माझ्या लक्षात आले की आपण ह्या भरणीचा जर एक पॉट तयार केला तर आपल्याला एक पॉट पण तयार होईल आणि आपण जे टाकून देणार आहोत भरणी ती टाकून देण्यात येणार नाही आणि त्याचा छान असा पॉट तयार होईल. यासाठी आपण ही भरणी अशी कट करून घेतलेली आहे आणि ही कट करून घेतलेली भरणी आता आपल्याला तयार करायची आहे. यासाठी आपण आता हे हे ते पेनाने आखून घेणार आहोत. जो भाग आपल्याला आणखी कट करायचा आहे तो भाग असा आखून घ्यायचा आहे, म्हणजे त्या तो भाग चांगला आणि व्यवस्थित कट केला जाईल. यासाठी आपण हे पेनाने असा आखून घेणार आहोत आणि आखून घेतल्याच्या नंतर हे पहा, ह्या बतईने बतई मी ही गरम केलेली आहे आणि ह्या बतईने हे असे कट करून घ्यायचे आणि कट करून घेतल्याच्या नंतर हे पूर्ण खालच्या साईडने जे कट केलेले आहे तो भाग असा लावायचा आणि त्याला असे झाकण लावून घ्यायचे आणि हा तयार झाला पॉट. आणि त्याला आता आपण आप ॲल्युमिनियम फाईल हे वापरणार आहोत. ही पोळ्या आपण पोळ्यासाठी वापरतो. ही पहा, हे असे करून घ्या आणि ते आता आपण आपल्या पॉटसाठी वापरणार आहोत. आणि ते असे करून घेतल्याच्या नंतर त्याला आपल्या भरणीला आता फेविकॉल लावून घ्यायचे आहे आणि फेविकॉल पूर्ण भरणीला लावून घ्या आणि पूर्ण भरणीला फेविकॉल लावून घेतल्याच्या नंतर आपल्या हे ॲल्युमिनियम फाईल याला चिटकून घ्यायचे आहे आणि हे पहा, आणि नंतर हे असे हे चिटकून घ्यायचे आहे. ह्याला फेविकॉल लावून घेतलेला आहे आणि हे अशी पूर्ण ह्या ॲल्युमिनियम फॉईल लावून घेतलेली आहे आणि ती लावून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला खालच्या भागाला पण डेकोरेट करायचे आहे. आणि खालच्या भागाला डेकोरेट करण्यासाठी सुतुळी घेऊन आता सुतुळी तिथे लावायची आहे. तोही कलरमध्ये भिजवून घ्या, पूर्ण कलर करून घ्या त्या सुतुळीला. आणि सुतुळी कलर करून घेतल्याच्या नंतर चांगली कोरडी होऊ द्या. कोरडी होण्यासाठी ठेवा आणि कोरडी झाल्याच्या नंतर आपण आता ह्या आपल्या खालच्या भागाला फेविकॉल लावून घेणार आहोत. आणि फेविकॉल लावून घेतल्याच्या नंतर सुतुळी त्याला गुंडाळणार आहोत. हे पहा, हे असे फेविकॉल लावून घ्या, पूर्ण भागाला लावून घ्या, जेणेकरून आपली सुतुळी चांगली चिटकेल. यासाठी याला असा फेविकॉल लावून घेऊन व्यवस्थित सगळा पूर्ण लावून घ्या. आणि नंतर ही सुतुळी जी आहे ती सुतुळी ह्याला गुंडाळायची आहे. आणि सुतुळी गुंडाळल्याच्या नंतर खूप छान असं आपल्याला पॉट तयार होणार आहे. आपण कोणताही कलर देऊ शकतो. तुम्ही ग्रीन कलर द्या किंवा पिंक कलर द्या, जो काही कोणता तुमच्याकडे अवेलेबल असेल, जो तुम्हाला आवडेल असा कोणताही कलर आपण सुतुळीला देऊ शकतो. आणि सुतुळीच्या जागेवर आपल्याला दुसरेही काही जर टा लावायचे असले उलन काही तर ते पण आपण लावू शकतो. पण ते लावताना मात्र फेविकॉल खालच्या भरणीला फेविकॉल लावून घ्या, म्हणजे ते चांगली चिटकेल. असेच आपण टाकाऊपासून टिकाऊ असे जर तयार केले तर आपले जे काही साहित्य आहे ते खराब होणार नाही किंवा त्याचा उपयोग होईल. यासाठी आपण आपल्या घरातील काही खराब झालेल्या वस्तू टाकून देण्यापेक्षा त्याचा असा उपयोग केला तर खूप असा फायदा होतो आपल्याला. नवीन पॉट तयार होईल, नवीन वस्तू तयार होईल आणि ती छान अशी तयार होईल. असेच आपण नवनवीन प्रकारचे पॉट तयार करू शकतो. यासाठी आपण एवढे लक्षात घ्यायचे की आपल्याकडे जे खराब झालेली वस्तू आहे ती फेकून देण्यापेक्षा त्याचा वापर करा आणि वापर केल्याच्या नंतर अशी छान पॉट तयार होईल. हा जर पॉट आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आता आपण ही पूर्ण सुतळी गुंडाळून घेणार आहोत, ही पहा. आणि ही सुतळी गुंडाळून घेतल्याच्या नंतर आता आपण हा पॉट आपल्या झाडासाठी वापरायला तयार होतो. हे पहा, हा आपला पॉट तयार झाला आहे आणि ह्या पॉटमध्ये आता आपण एक माझ्याकडील हे झाड आहे, हे इंडोर प्लॅन्ट आहे आणि हे इंडोर प्लॅन्ट मी ह्या पॉटमध्ये ठेवीत आहे. हे पहा, हे इंडोर असल्यामुळे आपण हे असे घरात ठेवू शकतो आणि पाणी दिले तरी वरच्या पेपरला काही होणार नाही, कारण आतमध्ये एक कुंडी आहे. त्यामुळे हे असे पॉट छान तयार झालेले आहे. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.